भरपूर प्रमाण पाठ आहेत. म्हणून संत कृपा अत्यंत महत्वाची असते. कसं आहे, संत वकिलासारखं काम करतात, मध्यस्थी, आणि त्यांची गरज आहे. तुम्ही बघा, एखादा जर वकील मध्ये, आता जाऊ द्या, जुना दृष्टांत आठवला, मी बरेच वर्ष सांगितलं नाही, तो सांगतो. <clears throat> एका गावात काय झालं, बैलगाडी होती, जुना काळ, बैलगाडीत बैलक्या सुद्धा होता आणि बैल उधळली, आवरणातच त्याला. पण त्याच गावात एक आडगं माणूस होतं. आडगं, आडगं म्हणजे कळतं ना तुम्हाला, कुदांड, काय बी उकरून काढणार, भांडणं काढणार, त्यातलंच होतं. मग ते लांबून बैलगाडी उधळायला आली. एक बाई दारात होती, ती आर्दंडाची बायको होती, आगावच होती, लयच आगाव, बेकारच होती, नाही तसलंच बोलायची काय बी. मग आता हे बैल का घाबरून गेलं, ती बाई पुढं होती. मग ह्यानं वरडायला चालू केलं, बाई बाजूला सरा, बाई बाजूला सरा, बैल उधळलीत, बैल उधळलीत, धडक बसल, लागल, बाजूला सरा, बाजूला सरा. हे लय जीवाच्या आकांतानं ओरडते, पण ती बाई आगाव होती, तिथंच थांबली. आता वरडतंय, तिनं काय ऐकलं नाही. शेवटी बैलगाडी आली, थोडा चुकून बाजूला धक्का लागला, तिला तेच पाहिजे होतं. पडली, पळतच पोलीस स्टेशनला गेली, कापडं फाडून, बघा बघा, ह्यानं मुद्दामच बैलगाडी माझ्या अंगावर घातली. केस कोर्टात उभी राहिली. ह्याला वाटलं आता आपला कार्यक्रम झाला. कोणाला? बैल केला, आता आपलं संपलं. पण वकील हुशार. वकिलांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, खरं तर सगळंच तुमच्या विरोधात आहे, तुमच्याकडे बी काय पुरावा नाही, काय नाही. तुम्ही ओरडला होता का हो? अहो लय ओरडत होतो वकील साहेब, पण ती बाया ऐकत नव्हती, त्याला मी काय करू? माझ्याकडे बघत होती, म्हणत होती येऊ दे येऊ दे, घाल माझ्या अंगावर, काय करू मला कळत नव्हतं. मग वकिलानं डोकं चालवलं. वकील म्हणले, आता एक करायचं, उद्या अंतिम सुनावणी आहे का नाही, कोर्ट तुम्हाला विचारेल, काही विचारू द्या, काही विचारू द्या, काही विचारू द्या, बोलायचंच नाही. मग मुक्याचं नाटक करायचं आणि काही जरी विचारलं तरी बुईंग म्हणायचं. बुईंग म्हणजे येड्याचं अवसान आणायचं तिथं. बुईंग काय म्हणायचं पोरांनो? म्हणा की, काय म्हणायचं? बुईंग. काय म्हणायचं? बुईंग. कोर्टात केस उभा राहिली. <clears throat> प्रतिवादी, वादी, कोर्ट, ती बाई शिकडं, हे गडी बैलक्या. त्यांनी विचारलं कोर्टानं, नाव काय तुमचं? बुईंग. गाव कोणतं? तालुका? जिल्हा? अरे बोला बिला येतं का नाही? बुईंग. अरे खरं बोल ना. बुईंग. वकील म्हणले, माझा अशील हा मुका आहे, त्याला बुईंग म्हणण्याशिवाय काही येत नाही. वकिलानं परत विचारलं, बैलगाडी तुझीच होती का? बुईंग. अरे बैल उधळली होती का? बुईंग. अरे ही बाई रस्त्यावर उभा होती का? बुईंग. अरे हिच्या अंगावर बैलगाडी गेली का? बुईंग. ए अरे असं कसं रताळ्यावानी बोलतोय, माझा आवाज ऐका येतोय का? बुईंग.
कोर्ट म्हणले खरंच मुक दिसतंय, याला काही कळना. बाई म्हणली वकील साहेब, जज साहेब, अहो बुईंग बुईंग करायचं नाटक करतय. बैल उदाळली होती तवा कासर हातात घेऊन बैलगाडीत उभा राहून वरडत होतं, बाई बाजूला सरा, बाई बाजूला सरा, बाई बाजूला सरा, आणि मुक्याचं नाटक करतय. हे कळलं तुम्हाला? पुढचं काय झालं असेल ते मला इसकाटायला लावू नका. म्हणून संत अशी मध्यस्थी करतात. उजळावया आलो वाटा, खरा खोटा.
खोटा निवाडा.
आता परत कुणी विचारलं बोराटे महाराजाचं कीर्तन झालं आणि कसं झालं हो? तर म्हणू नका. म्हणून संत.